नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाची संपूर्ण माहिती देणार आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे नेमकं काय, त्या दिवशी काय करतात, काय करत नाही, त्याचबरोबर कोणते महत्त्वाचे उपाय आपल्याला या दिवशी करता येतात, अशा सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला देईल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास गुरुपुष्य योगाचा शुभयोग तयार होतो. या योगास गुरुपुष्यामृत योग असंही म्हणतात. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग 28 डिसेंबर 2023ला म्हणजे गुरुवारी आहे. या योगामध्ये जर आपण काही कार्य केलं तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळतं आणि शुभ गोष्टींमध्ये वाढ होते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होते. गुरुपुष्य नक्षत्राचा दिवस खरेदी, व्यवसाय आणि बुकिंगसाठी अतिशय शुभ मानला जातो. पुष्य नक्षत्र हे देवतांद्वारे पूज्य नक्षत्र मानले गेले आहे. वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग, शुभ मुहूर्त आणि त्यात काय करावं हे आपण जाणून घेऊया. गुरुपुष्य नक्षत्र 28 डिसेंबर 2023 रोजी रात्री, म्हणजे तेव्हा 29 तारीख लागलेली सुद्धा असेल, त्यामुळे आपण 29 तारीख म्हटली तरीसुद्धा चालेल. तर 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 30 डिसेंबरला पहाटे 3 वाजून 10 मिनिटांनी हे नक्षत्र संपणारसुद्धा आहे. त्यामुळे 28 आणि 29 डिसेंबर हा संपूर्ण दिवस खरेदीसाठी शुभ मुहूर्त आहे. गुरुपुष्य योगात आपण जे काही खरेदी करतो तर त्यामध्ये सोनं खरेदीला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जरी शक्य नसेल तरी पण आपण देवी लक्ष्मीच्या संबंधित ज्या काही वस्तू असतात, जसं की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर आपल्याला जर आपल्या घरामध्ये हत्तीची जोडी घ्यायची असेल पितळेची वगैरे किंवा मातीची का होईना, तर घरामध्ये गजलक्ष्मी ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं, गाईची मूर्ती ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. आणि बऱ्याच वेळा या गोष्टी आपल्याकडे नसतात आणि आपल्याला त्या घ्यायची इच्छा असते, तर देवी लक्ष्मीच्या संबंधित ज्या काही वस्तू असतात त्यासुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. तर तुमच्या प्रगतीमध्ये नक्कीच उत्तरोत्तर वाढ होत जाईल. सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. पण या दिवशी स्त्रियांनी सोन्याचे दागिने घालू नये हा सुद्धा एक महत्त्वाचा नियम आहे. या योगामध्ये नवीन व्यवसाय सुरू करण्याचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. गुरुपुष्यामृताचा योग सहसा वर्षातून 2 किंवा 3 वेळा येतो. हा दिवस गुरुपुष्य नक्षत्र म्हणून साजरा केला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावर गुरुपुष्य योग तयार होतो, त्यामुळे हा दिवस विशेष भाग्यवान समजला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून तिचा आशीर्वाद घेण्याची परंपरा आहे आणि बऱ्याच लोकांचा हा सुद्धा विश्वास आहे की त्या दिवशी अमृत योग सुद्धा तयार होतो. गुरुपुष्य नक्षत्रामध्ये काय करावं, काय करू नये याबद्दलची माहिती देते.
नवीन काम सुरू करण्यासाठी जमीन, इमारती, वाहनं, सोन्या चांदीचे दागिने इत्यादी खरेदीसाठी गुरुपुष्यामृत योग अतिशय उत्तम आहे. या नक्षत्रामध्ये केलेली खरेदी शाश्वत समृद्धी आपल्याला प्रदान करते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुष्य नक्षत्रामध्ये बृहस्पतीशी संबंधित जसं की सोनं, पितळेचा हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपला गुरुग्रह मजबूत व्हायला मदत होते. या दिवशी नवीन मालमत्ता खरेदी करणं किंवा फ्लॅट बुक करणं सुद्धा फायदेशीर ठरतं. गुरुपुष्य योगाच्या दिवशी काही खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. अतिशय छोटं पुस्तक असतं आणि त्यामध्ये सर्व श्रीसुक्त लिहिलेलं आहे. त्यामध्ये म्हणजे त्याचं पठण तुम्हाला या दिवशी करता येईल आणि तुमच्याकडे ते पुस्तक अजून नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर ते नक्कीच घेऊ शकता. गुरुपुष्य योगाच्या दिवशी व्यक्तीनं सोन्याचं नाणं किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करावं, ते तुमच्या प्रगतीसाठी देखील उपयुक्त आहे. पण काही ज्या गोष्टी असतात माता लक्ष्मीशी संबंधित ज्या सोन्याहूनही मौल्यवान आहे त्या जरी आपण घेतल्या तरी पण काही हरकत नाही. तुम्ही या दिवशी धार्मिक पुस्तकंसुद्धा घेऊ शकता. तर धार्मिक पुस्तकं जी असतात त्यावर बृहस्पतीचा प्रभाव अधिक असतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर ती पुस्तकं खरेदी केली तर नक्कीच तुम्हाला वेळोवेळी त्याचा फायदा होईल. वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करता येतील याची माहिती मी तुम्हाला देते. गुरुपुष्य योगावर खरेदीसह दान पुण्य करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवीन कपडे एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता किंवा बऱ्याच वेळा आपल्याकडे असे कपडे असतात की आपण ते वापरतो पण फाटलेले वगैरे नसतात, तरी पण आपण काही दिवसांनी ते टाकून देतो. आणि असे कपडे इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा एखादा व्यक्ती ते वापरणार असेल तर त्याला आपण ते नक्कीच देऊ शकतो. त्यामुळे आपल्यालासुद्धा चांगलं पुण्य मिळेल किंवा त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही फळं दान करू शकता, धान्य दान करू शकता, पादत्राणं असतील किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काही पण खाण्याचे पदार्थ दान करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर तिथे तुम्ही चारासुद्धा दान करू शकता. तुमच्या घरीच गोठा असेल तर तुम्ही या दिवशी स्वतःच्या हाताने गाईला काही का होईना चारा खाऊ घाला. या दिवशी तुम्ही गाईची पूजासुद्धा करू शकता. मंदिरात पूजेचं साहित्यसुद्धा तुम्हाला या दिवशी अर्पण करता येतील आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा तुम्हाला घरच्या घरीसुद्धा करता येईल किंवा आसपास कुठे विठ्ठलाचं मंदिर असेल, श्रीकृष्णाचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ते करू शकता.
भगवान शंकरांना या दिवशी बेसनाचे लाडू अर्पण करण्याची पद्धत आहे किंवा मग हरभऱ्याची डाळ आणि गूळसुद्धा तुम्हाला या दिवशी शिवलिंगावर वाहता येईल. पिवळ्या रंगाचं फूलसुद्धा या दिवशी देवपूजेमध्ये नक्कीच अर्पण करावं. यानंतर अजून एक उपाय तुम्हाला या दिवशी करता येईल. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. या दिवशी जरी विवाह वगैरे कार्य होत नाही, पण या दिवशी पूजा अर्चा करण्याला विशेष महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही प्रत्येक देवी देवतांची विधिवत पूजा अर्चा केली तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. गुरुपुष्यामृत योगावर श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, देवी अन्नपूर्णा, भगवान शिवशंकर, त्याचबरोबर गणपती अशा सर्व देवी देवतांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. आणि गुरुवारच्या दिवशी आपण तसंही आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत असणार आहे, तर या देवी देवतांची पूजा करतोच. मार्गशीर्ष महिना केशव मास म्हणून ओळखला जातो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे, तर यापेक्षा अजून चांगला दिवस कोणताच नाही. आणि वर्ष आता संपत आलेलं आहे, 2 दिवसामध्ये हे वर्ष संपून जाईल आणि त्यानंतर गुरुपुष्यामृत योग कधी येईल हे आपल्याला नवीन कॅलेंडर आल्यावर नक्कीच माहिती होईल. पण शेवटच्या या गुरुपुष्यामृत योगाचा तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता आणि देवी देवतांची सेवा करू शकता. जशी तुम्हाला जमेल तशा पद्धतीने तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी तुम्ही देवी लक्ष्मीच्या समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी लावू शकता. त्याचबरोबर या दिवशी तांदळाची खिचडी किंवा तांदूळ आणि मसुराची डाळ एकत्र करून तयार केलेली खिचडी, बुंदीचे लाडू तुम्ही स्वतःही सेवन करू शकता आणि दानसुद्धा करू शकता. मी तुम्हाला या दिवशी करण्याची अजून एक विशेष महत्त्वाची गोष्टही सांगू इच्छिते की या दिवशी घरातल्या मुख्य पुरुषाने, की ज्याला आपण घराचा कारभारी म्हणतो किंवा घराचा जो काही कारभार जो सांभाळतो, की ज्याच्या आधारावर संपूर्ण तुमचं घर चालतं, एकतर त्या पुरुषाने किंवा मग घरातली जी मुख्य स्त्री असते जिला आपण कुलस्त्री किंवा गृहलक्ष्मी म्हणतो, तर या दोघांपैकी कुणीही एकाने आपल्या घराचा जो काही उंबरठा आहे तो स्वच्छ धुवून काढायला किंवा मग ओला कपडा घेऊन पुसायला अजिबात विसरू नका. कारण गुरुवारच्या दिवशी आपण बाकी तर स्वच्छतेची कामं करत नाही, जसं की फरशी पुसणं असेल किंवा जाळे जळमटं काढणं असेल, दैनंदिन साफसफाई आपण करू शकतो, पण बाकी जी डीप क्लिनिंग असते, जास्तीची स्वच्छता असते, तर ती आपण करत नाही. पण आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आणि उंबरठा आहे तर तो घरातल्या कुलस्त्रीने किंवा कुलपुरुषाने पुसून काढायला, स्वच्छ करायला विसरू नका. यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. जरी एखाद्याच्या घरी काम करण्यासाठी किंवा स्वच्छतेची कामं करण्यासाठी एखादी बाई किंवा एखाद्या कामवाल्या मावशी वगैरे येत असतील तरी पण त्यांच्याकडून तुम्ही बाकी स्वच्छतेची कामं इतर वेळी जरी करत असलात तरी पण गुरुपुष्यामृत योग असेल किंवा कोणताही दिवस, पण घराचा जो काही मुख्य दरवाजा आणि उंबरठा असतो तर त्या स्वच्छतेची कामं घरातल्या मुख्य पुरुषाने किंवा स्त्रीने करावी. त्या ताईंना किंवा मावशींना तुम्ही करायला लावू नका, कारण याचं पुण्यफळ तुम्हालाच चांगलं मिळेल म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. गुरुपुष्यामृत योगाचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे, त्यामुळे म्हटलं ही महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचूया. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या दिवशी करता येईल, जसं की आपण पौर्णिमा असेल किंवा काही खास दिवस असेल तर आपल्या घराच्या मुख्य दारावर आपण हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढत असतो. गुरुवारचा दिवस असेल तर आपण आवर्जून हळदीने किंवा चंदनाने स्वस्तिक काढतो, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा, भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायम राहील. तर या दिवशी तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता किंवा मग तुम्हाला काय करायचं आहे, हळदीची पेस्ट तयार करायची आणि त्यामध्ये तुमचे दोन्ही हाताचे तळवे तुम्हाला बुडवायचे आहे आणि त्याचे छाप तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर मागून आणि पुढून दोन्ही साईडला लावायचे आहे. हवं तर तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी जेव्हा परत तुमचा मुख्य दरवाजा पुसाल तेव्हा ते निघून गेले तरी पण काही हरकत नाही. तुम्ही जर दररोज पुसत असाल तर शुक्रवारी ते निघून गेले तरी पण काही हरकत नाही. पण यावेळेस कसं आहे, गुरुवारी रात्री 1 वाजेनंतर गुरुपुष्यामृत योग लागणार आहे. जवळपास म्हणजे तेव्हा शुक्रवार नक्कीच लागलेला असेल, 12 वाजेनंतर तो चालू होत आहे. फक्त म्हणायला झालं की गुरुवारी रात्री हा योग तयार होतोय, त्यामुळे तुम्ही शनिवारी परत दरवाजा वगैरे पुसाल तेव्हा ते निघून गेले तरीसुद्धा चालेल. पण या दिवशी तुम्ही हळदीचे छाप तुमच्या दरवाजावर लावायला अजिबात विसरू नका. घरातली जी गृहलक्ष्मी असते तर त्या स्त्रीचे लावले तरीसुद्धा चालतील किंवा पुरुषांनी त्यांचे लावले तरीसुद्धा चालतील किंवा पती पत्नींनी दोघांच्या हाताचे छाप मुख्य दरवाजावर मागून आणि पुढून लावायला अजिबात विसरू नका. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा वरदहस्त तुमच्या पाठीमागे कायम राहील आणि तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तुम्ही हे काम कधी करू शकता, संध्याकाळी आपली दिवे लागणीची जी वेळ असते तेव्हा केलं तरीसुद्धा चालेल किंवा सकाळी सकाळी जेव्हा आपण आपल्या मुख्य दाराची पूजा करतो, तुम्ही करत असाल किंवा नसाल पण त्या दिवशी आवर्जून करा आणि तुम्ही हे छाप तेव्हा लावले तरीसुद्धा चालेल. आणि गुरुवारी जरी रात्री हा योग तयार होत असला तरी पण गुरुवारच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी आपण हे काम केलं तरीसुद्धा चालणार आहे. कारण गुरुपुष्यामृत योग आपण त्यामुळेच म्हणतो कारण गुरुवारी हा योग तयार होत असतो म्हणून. तर हे काम नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. धन्यवाद.